नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज 2024 आणि जून महिना, या वर्षीचं टेम्परेचर व्हेरिएशन, मालांना बसलेला फटका आणि काकांना झालेला फायदा, याबद्दल अशी चांगली माहिती ह्या कारल्याच्या प्लॉटमधून आपण आज माऊली ऑरगॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या ग्रुपवर बघायला भेटेल तुम्हाला. मित्रांनो, सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची माहिती घेऊ आणि त्यानंतर आपण या कारल्याबद्दल पण व्यवस्थित विस्तार चर्चा करू. काका नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. हिरामन मुरलीधर वरपे, मुक्काम पोस्ट लोखंडेवाडी, तालुका दिंडोरी.
ओके. हा जो कारल्याचा प्लॉट केला आहे तुम्ही, म्हणजे शेतकरी 2024च्या ह्या टेम्परेचरला अतिशय त्रस्त झालेले आणि तुम्ही पण मार्केटमध्ये बघताय का लोकांची काय हाल आहे.
हो. हा हा.
आणि त्यात आज हा जून महिना लागलाय, जस्ट पावसाचा एखाद दोन पाऊस तुमच्याकडे जस्ट झालेले, दोन पाणी झालेले, आणि त्यात कारल्याचे जे रेट आहे प्रचंड, साधारणतः आपण त्याबद्दल पण चर्चा करू.
पाणी झालं, जा दोन पाणी झालेले.
तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम म्हणजे कारल्याला बघा तुम्ही माल, म्हणजे जागा नाही त्याच्यावरती, जेवढे पाने आहे त्याप्रमाणे याच्यावर फळ लागलेलं आहे. फळ पण क्वालिटी बाज आहे आणि रेट पण क्वालिटी बाज आहे. तर काका, आम्हाला अशी माहिती पाहिजे की माऊली ऑर्गॅनिकची जी टीम आहे जी तुमच्याकडे आली आणि तुम्हाला जी कारल्याबद्दल माहिती दिली त्यात तुम्ही संतुष्ट आहात किंवा मग तुम्ही आमचे जेवढे शेतकरी इथले त्यांना काय सांगाल? आपल्या Maharashtra त Nashik जिल्ह्यात त्रस्त झालेले द्राक्ष बागायतदार ज्यांनी कारले लावले, व्हायरसमध्ये गेले किंवा अनेक गोष्टी घडल्या आहे का ज्यांच्यामुळं शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे किंवा मग त्यांचं उत्पन्नात घट झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय माहिती द्याल किंवा आमच्या शेतकऱ्यांना काय माहिती पुरवाल?
मुद्दा असा आहे साहेब, ज्यावेळेस मी कारले लावले तुमचा संपर्कच नव्हता मला, कुठलाही हेच नाही.
ओके
पण योगायोग असा हरिभाऊ निमशे आणि हरिभाऊ निमशे आमचे मित्र आहे, मग त्यांना फोन केला, कारले लावलेले आणि आता मला डॉक्टर शोधायचा आहे तर काय केलं पाहिजे.
ओके.
मग त्यांनी सांगितलं कैलास शिंदे माऊली ऑरगॅनिक दिंडोरीला दुकान आहे, ते व्हिजिट मारते आणि त्यांच्याकडे जा तुम्ही पहिलं. आणि मग मी जवळजवळ कारल्याची लागवड झाल्यानंतर 15 दिवसानं हे माझ्याकडं आले.
बर.
मग हे आलं, त्यांनी पहिली माझी चूक सांगितली का ड्रीप एक केली.
हां.
म्हणलं साहेब चूक झाली, संपर्क नव्हता, कदाचित दोन केल्या असत्या पण संपर्क नसल्यामुळे काहीच करू शकलो नाही.
बरोबर.
नंतर त्यांनी ठीक आहे, योग्य आहे, काय हरकत नाही. मग त्यांनी मला जसे औषधं लिहून दिले एकदम परफेक्ट फॉलो केलेले आहे मी.
बर.
आणि ते इतके परफेक्ट केले का माझं schedule मी चुकून दिलं नाही.
बर.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी 7च्या नंतर सगळ्या पावडरी घेतलेल्या आहे.
ओके.
हां, काय त्याच्यात बदल केला नाही. आणि ते दर हप्त्याला यायचे, काय कंडिशन आहे बघायची, त्याच्यानंतर ते स्प्रे कंटिन्यू देत गेले आणि ते मी परफेक्ट फॉलो करत आले. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरं काम नाही. मी हे आणि 24 तास त्यांनी मला कधी फोन केला तर मी 24 तास मळ्यात आहे 2 महिन्यापासून. एकही बा असं नाही का मळ्यात नाही हा विषय नाही. आणि जर प्रत्येक shetkari पाहायला येतोय आपल्याकडं जवळपासचे सगळे, आता आपल्या शेजारी कारले, यांनी मला लगेच सांगितलं, मग आम्हाला नंबर द्या, नंबर देऊ, सगळं देऊ, काहीच अडचण नाही म्हटलं.
बर.
आता हेच आमचे काम करणारे माणसं, त्यांनी एक बिघाभर कारले लावले.
बर.
मग त्यांना मी म्हणलं हे schedule, हे काम, आणि तू आता हे सगळं हातानं केलेलं आहे या प्लॉटमध्ये, तुला सांगायची गरज नाही. आणि लोकांचा असा विश्वास बसला का एवढ्या टेम्परेचरमध्ये एवढं कारलं टिकलं कसं, हा मेन मुद्दा आहे.
बरोबर.
परंतु एवढ्या टेम्परेचरला मलाही धाक पडला का आपण एवढा जो खर्च केला, जर पाण्यात गेला तर काय होईल. आता समजा एवढं टेम्परेचर आहे, माणूस जर उन्हात ठेवलं तर मरून जाईल, हे वेल आहे, सुकणार आहे, थोडा त्रास घ्यायचा, आपण त्रास घ्यायचा.
बरोबर.
आणि सगळ्यात मध्ये तुमचा जो मेन मुद्दा आहे, जो 12-13 हजाराचा मी ड्रम बनवला लिक्विड खताचा, इतका सुंदर, इतका सुंदर, आणि तो दिवसाआड 10 लिटर देतो, मी टिपडं संपवीत आणले आणि इतकं फॉलो केलेलं आहे, भारी एकदम रिझल्ट आहे. आणि त्याच्यात सगळ्या गोष्टी आहे, मला माहीत नाही, पण मी लिहून मी प्रत्येक पावडर लिहून आणतो, मळ्यात लिहून आणतो, किती घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, आणि त्याच्याशिवाय टाकत नाही. म्हणजे आपल्याला तेवढं ज्ञान नाही कारल्याच्या बाबतीत, परंतु फक्त तुमच्या शेड्यूलवर एवढं परफेक्ट काम केलेलं आहे, याच्यात चूक करणार नाही, आणि त्याच्यामुळं हा फायदा आहे. आणि एवढं यील्ड आज मलाही एकदम समाधान वाटत आहे का एकदम चांगलं मार्गदर्शन मिळालं, चांगले माणसं मिळाले, चांगलं काम झालं आणि चांगल्या माणसाच्या माध्यमातून चांगलंच काम होतं राहतं. आणि आज प्रत्येक shetkari माझ्याकडे लोक आहे.
आता आता खुड्याला किती जाळ्या निघताय आपल्या आता?
माझ्या एका खोड्याला आज मला वाटतं 10 तारखेला एक खोडा केला ना, आता उद्या एक 11 का 12 तारखेला केलेला आहे तो. तर दर खोड्याला 50 जाळी, म्हणजे हे 2 खोडे तर 30 गुंठे एरिया आहे साहेब.
ओके. किती एरिया आहे आपला?
30 गुंठे एरियामध्ये माझी 50 जाळी 2 खोड्यापासून चालून उद्याचा कदाचित 60-65 आहे, म्हणजे हा 5व्या दिवशी.
आणि खुडा चौथ्या दिवशी का पाचव्या दिवशी होता आपला? पाचव्या दिवशी खुडा.
पण जर पाणी पडला तर तो मी चौथ्या दिवशी करणार आहे, कारण उन्हाचा भाग आहे, थोडंसं झाड कमकुवत होतं, ते झाड थोडं थांबतं उन्हाचे, मग त्याचा आणि जर पाणी पडलं तर ते झाड थांबणार नाही, त्याचं 24 तास कार्य चालू आहे, म्हणून चौथ्या दिवशी करणार आहे.
बरोबर. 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 बरोबर.
नाही तर हा schedule बरोबर आहे आणि परफेक्ट काम चाललं आहे आणि आनंद आहे साहेब. याच्यातून इतकं समाधान मिळालं का मला आजही 6-7 खुडे जरी झाले ना, मला 4-5 लाख रुपये मिळून जातील. सगळ्यात मोठा आनंद आहे.
आणि मार्केटमध्ये इतर माल आणि आपला माल याच्यात काय बदल वाटला तुम्हाला?
इथं हां, मार्केटमध्ये आजची कंडिशन, हा आमचा पोरगा गेला होता, 50 जाळ्या आता परवाच्या खोड्याला नेल्या त्यानं. तर त्यानं मला तिथून लगेच फोन केला, का का 3 जाळ्या उभारल्या की विठाई ना हरिओममध्ये,
हरिओम हरिओम
हरिओम कंपनी.
हरिओम.
हरिओम कंपनीत 3 जाळ्या पलटी मारल्या, एकही मार्केट 940 फास्ट झालेले, खालीवर मोठा सारखा निघाला, कुठलाच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे
ओके.
9200 रुपयाला निलाव झाला आता. परत आडतवाले जे साहेब होते ते 3 जाळ्या वाचल्यानंतर परत 9400 रुपये
400 रुपये किलो वाढवून
वाढून दिला.
वाढून, म्हणजे व्यापाऱ्यांच्या ना बोलता डायरेक्ट 200 रुपये परत वाढवले.
दिला.
ते किती 9040 रुपये, म्हणजे 9400 रुपये आपल्यावाले.
हो, 400 रुपये
आणि
10 कॅरेटचा.
बघा मित्रांनो, व्यापारी तिथं गेल्यावर रेट कमी करतो, इथं माल पाहिल्यानंतर रेट वाढतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा काका आमच्याशी जुडले त्यांना कोणत्या तरी शेतकऱ्याने सांगितलं, त्यामुळे ते आपल्याशी जुडले. असंच माऊली ऑर्गॅनिकची जी टीम आहे ती माउथ पब्लिसिटीनं सगळे शेतकरी एकमेकांना जुडून घेते. प्रचंड लोक माऊली ऑर्गॅनिकशी जुडलेले आणि प्रचंड असं उत्पन्न घेत आहे. ह्या टेम्परेचरला सुद्धा असं प्रचंड उत्पन्न घेऊन आणि रेट महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, जून जुलै कारल्याचे जे रेट आहे आज, माझं मते कालचे तुमचा मागला थोडा 4 दिवसापूर्वी होता, कालचे रेट साधारणतः एक 1100 ते 1200 पर्यंत कॅरेट गेलेले आहे.
हो, 4 940
त्याच्यामुळं अजून रेट त्यांना चांगले भेटण्याचे चान्सेस वाढत आहे. असे उत्पन्न, असं चांगलं उत्पन्न तुम्हाला घ्यायचं असेल माऊली ऑर्गॅनिकच्या टीमबरोबर तर तुम्ही आमच्याशी जुडून असं शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर असं उत्पन्न घेऊन प्रचंड असं शेतकऱ्याला फायदा मिळू शकतो. आणि जसं काकांचं म्हणणं आहे का माझे एवढे तोडे झाले पाहिजे, पण आमचा जो अनुभव आहे, ज्यावेळेस अमृत पडतं पावसाचं अमृत पडल्यानंतर साधारणतः तोच 4-5 तोडे वाढून देईल तुम्हाला, कारण पाऊस हा अमृत आहे.
अमृत. हो हो, नक्कीच नक्कीच. अमृत आहे. हो,
ते अमृत जेव्हा कारल्याला पडतं तोच 4-5 तोडे वाढेल आणि माऊली ऑर्गॅनिकचं जे चालू आहे त्याच्यातून तुम्हाला फायदाच मिळणार आहे.
फायदाच. हो हो हो.
तर मित्रांनो, पावसाच्या अमृतामुळेही फायदा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हे जे माल तुम्ही बघताय आजच्या स्थितीला, असा कडक सारखा माल आणि मार्केटमध्ये एक नंबर विकणार आहे, असं जर तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकता. धन्यवाद काका. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांना हेच नम्र विनंती आहे का चुकीच्या मार्गानं पावलं टाकण्यापेक्षा कोणी काय सांगलं, हा शेतकरी वेगळं सांगतो, तो वेगळं सांगतो, परंतु एकतर्फी काम केलेलं माऊली ॲग्रो एक म्हणजे तुम्हाला काही स्प्रे बदलायची गरज नाही, इतकं परफेक्ट काम आहे. तर मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं माऊली ॲग्रो दिंडोरीला जा, कोणाला नंबर लागला मी नंबर देतो आणि त्याच्यावर काम करा, दुसरं विचारू नका, कोणाला काही करू नका, आहे ते schedule चालवा, याच्यापेक्षा काहीच करू नका. आणि सगळ्याच एवढ्या टेम्परेचरला एवढं काम केलं आहे तर तुम्हाला आता टेम्परेचर डाऊनच आहे, तर अजून चांगलं काम होईल. हीच सगळ्या शेतकऱ्यांना मी आग्रहानं विनंती करतो का करा, हे फॉलो करा.
कुठेतरी औषधं घ्या आणि काहीतरी मारण्यापेक्षा एक परफेक्ट काम आणि 100% जैविक जर काम आहे आपलं तर आजही साहेब आपला माल 100% जैविक म्हणून विकला तरी प्रॉब्लेम नाही. म्हणून सगळ्या शेतकऱ्याला हीच विनंती आहे का चांगल्या कामाशी संपर्कात राहा, इकडे तिकडे भरकटण्यापेक्षा एक नियोजन करा त्या कामाचं आणि परफेक्ट फॉलो करा, बाकी काहीच अपेक्षा नाही. एवढंच मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.
ओके.